ह्या ठिकाणी विदर्भाच्या अख्ख्या महामंडळाचे नेतृत्व या बंद्यान केलं आहे. म्हणजे ज्या ठिकाणी विदर्भावर जबाबदारी यायची, अकरा जिल्ह्याची जेवढी संख्या नसायची तेवढी माझ्या भंडारा जिल्ह्याची असायची, मी आवर्जून सांगतो. पुढे दोन हजार चौदाला आदरणीय आमचे मार्गदर्शक फुलबांधे साहेब आणि पाटील साहेब, आस्करकर साहेब आणि समस्त मंडळी निर्णयानं माझ्याकडे विभागीय कार्याध्यक्षपद दोन हजार चौदाला आलं. पण माझं दुर्दैव दोन हजार पंधराला मला अपघात, गती मंदावली, पण मी थकलो नाही. पुन्हा एकदा नव्यानं उभं होऊन अख्ख्या विदर्भात म्हणजे फक्त पूर्व विदर्भात माझं दम, माझा बस, माझा महामंडळ आजही खंबीर आहे आणि पूर्व विदर्भाची पाचही जिल्हे आज अविरत महामंडळासाठी कामात लागले. दुसरा टप्पा, मी जेव्हा जेव्हापासून महामंडळाचं काम करत बघतोय, मला एक आकर्षक गोष्ट जाणवली. Yes sir, sorry sir, okay sir. महामंडळाचं अध्यक्षपद मुंबईकडे आणि कार्याध्यक्षपद विदर्भाकडे. मग ते विदर्भाकडे पाहिलं तेव्हा केळझरकर साहेब वर्ध्यातले, त्यांच्याकडे कदाचित दोन रेजी बसावे. पण मी जेव्हा जेव्हा बघलं ना तेव्हा आमच्या विदर्भाचं सौभाग्य समजावं की महामंडळाचे कार्याध्यक्षपद हे राखीव विदर्भासाठी आजही आहे. हे मोठी आनंदाची बाब आहे. दुसरा टप्पा मात्र मागच्या तिसऱ्या रेजिममध्ये कार्याध्यक्ष पदाची भूमिका आदरणीय अंबादास पाटील, त्याच्यानंतर आदरणीय बंडूजी राऊत आणि आता आदरणीय आमचे आस्करकर साहेब. मी का म्हणतो, विदर्भात नागपूर जिल्हा म्हणजे श्रेष्ठ. नागपूर विदर्भातले पाच जिल्हे कुठे होते काम करताना? राज्य कार्यकारिणीत काम करताना जे पद असायला हवाई, मग विदर्भातले पाच जिल्हे कुठे आहेत? त्याच्यात वर्धा जिल्हा आहे, यवतमाळ जिल्हा आहे, आमच्या भंडारा आणि गोंदिया जिल्हा आहे. ह्या जिल्ह्याला सुद्धा केंद्रीय कार्यकारिणी स्थान कुठं आहे हा माझ्या या मंचाला प्रश्न आहे. मी आवर्जून सांगेल की या रोशन उरकुडेच्या खांद्यावर जी जी जबाबदारी महामंडळाने दिली, मग ते चव्हाण साहेब असतील, हनुमंतराव साळुंके साहेब असतील, पाटील साहेब असतील किंवा फुलबांधे साहेब असतील, यांचा आजपर्यंत कुठेही मन दुखावलं गेलं नाही. माझ्या भंडारा जिल्ह्यातर्फे यांचा आदर करण्यात तर ते ऐशा ऐतिहासिक सोहळे माझ्या भंडारा जिल्ह्यात होतात. आणि कालच माझ्याच तालुक्यात.
म्हणजे एक तारखेला सुद्धा सानगडीमध्ये वधूवर परिचय मेळावा आणि जिल्हा मेळावा आणि लगेच सात तारखेला पवनी तालुक्यात सुद्धा हजारोच्या संख्येनं जिल्हा मेळावा. अशी आमची आकर्षणाची केंद्र ह्या भंडारा जिल्ह्याला नाही, पण तरीही नागपूर जिल्ह्यात फक्त जिल्हा बॉडीचे जिल्हा जास्तीत जास्त विभागीय कार्यकारिणी, केंद्रीय कार्यकारिणी कुठे आहे? आणि हा अन्याय मी म्हणेल भंडारा जिल्ह्यावर नाही तर महाराष्ट्रातल्या छोट्या मोठ्या प्रत्येक जिल्ह्यावर होत असावा असे माझ्या लक्षात येतं. आदरणीय मंचाला की नक्कीच आदर्श जिल्हा आहे, नागपूर जिल्ह्याला कार्याध्यक्ष आम्ही स्वागत करतो, अख्ख्या महाराष्ट्रानं स्वागत केलं, पण त्याच्यानंतरचे उपाध्यक्ष पद हे जर नागपूरच्या व्यतिरिक्त दुसऱ्या लगतच्या जिल्ह्याला मिळालं तर मला सर्वांना आनंद होईल. आणि त्या अनुषंगाने असेल की महोदय, मी विनंतीला मान ठेवतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.